बीडमधील मेळावा हा ओबीसीचा नसून विशिष्ट जातीचा आणि टोळीचा. मराठा ओबीसीमध्ये तणाव निर्माण करण्यासाठी घुरड भुजबळांना मंत्रीपद. बीडमधील महाएल्गार मोर्चावरून जरांगे पाटलांचा घणाघात. बीडमधील आमदारांची घरे जाळणाऱ्या, हॉटेल फोडणाऱ्या, बीड पेटवणाऱ्या जरांगेला अटक करा, मंत्री छगन bhujbal यांची मागणी. ओबीसी महाएल्गार सभेवर केलेल्या टीकेनंतर भुजबळांचे उत्तर. सोलापुरातून राजकीय भूकंपाची शक्यता. काँग्रेसचे माजी आमदार dilipmane, शिवसेनेचे दीपक साळुंके पाटील भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा. मानेंनी घेतली मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट. operation sindhur हा फक्त ट्रेलर. pakistan ची इंच इंच जमीन ब्रह्मोस्त्र क्षेपणास्त्राच्या टप्प्यात. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचा pakistan ला इशारा. सिंह यांच्या हस्ते उत्तर प्रदेशच्या लखनौमध्ये ब्रह्मोसच्या पहिल्या युनिटला हिरवा कंदील. महाविद्यालयाने पदवी पडताळणी प्रमाणपत्र न दिल्याने बहुराष्ट्रीय कंपनीतील नोकरी गेली. london मधून प्रेम बिऱ्हाडे या तरुणाचे पुण्यातील मॉडर्न महाविद्यालयावर जातीयवादाचे गंभीर आरोप. Kalyan मधील patripool कचोरी भागात ganja सेवन करणाऱ्या 7 तरुणांवर गुन्हे दाखल. patripool कचोरी भागात गांजाची तस्करी होत असल्याची टिळकनगर पोलिसांची माहिती. निलेश घायवळ सह साथीदारांविरुद्ध 44 लाखांची खंडणी उकळल्याप्रकरणी गुन्हा दाखल. व्यावसायिक महिलेला जीवे मारण्याची धमकी देऊन उकळली खंडणी. घायवळवर आतापर्यंत 7 गुन्हे दाखल. बोगस आणि दुबार नावे टाकण्यासाठी अधिकारीच पैसे घेतात, भाजप आमदार मंदा म्हात्रे यांचा आरोप. एकामागोमाग एक सत्ताधारी आमदारांच्या आरोपामुळे राजकारण ढवळणार. मुंबई pune एक्सप्रेसवर दिवाळीची कोंडी, वाहतूक सकाळपासून विस्कळीत. 7 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा, हजारो वाहनधारक महामार्गावर अडकले कोंडीत. समृद्धी महामार्गावर भीषण अपघात. अपघातात म्यानमार येथील 2 भाविकांचा जागीच मृत्यू. वाशिम जिल्ह्यातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावरील पोलीस स्टेशन हद्दीत झाला हा अपघात. NIA कडून चौकशी करण्याची धमकी देत कोथरूडमधील ज्येष्ठ नागरिकाची 1.5 कोटींची फसवणूक. सायबर चोरट्यांविरुद्ध शिवाजीनगर सायबर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. चिपळूणमध्ये कर्ज वसुलीच्या ओळखीतून अल्पवयीन मुलीवर अत्याचार. पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला असून मायक्रो फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्याला अटक. ज्याला राजकारण करायचे त्याने कॉन्ट्रॅक्टर बनू नका, ज्यांना कॉन्ट्रॅक्टर व्हायचे त्यांनी राजकारणात येऊ नका. बारामतीतील ग्राम सचिवालय उद्घाटन प्रसंगी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे वक्तव्य. nashikच्या सिन्नरमध्ये गाडीच्या डिक्कीमधून 3 लाख चोरून नेल्याची धक्कादायक घटना. चोर सीसीटीव्ही मध्ये कैद झाला असून पुढील पोलीस तपास करत आहेत.
इंदापूरमध्ये भिगवण पोलीस स्टेशन हद्दीत चोरीची 2 वाहने जप्त करत पोलिसांनी केली धडक कारवाई. आरोपीकडून 1 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त, आरोपी अटकेत. Kalyan मध्ये गांधारे पुलावर पोलिसांची मोठी कारवाई. गुजरातमधून आणलेला 87 लाखांचा गुटखा जप्त, राजस्थानातील तस्कर अटकेत. किल्ले रायगडावर दिवाळीच्या पहिल्या दिवशी शिवचैतन्य सोहळा उत्साहात पार. दिवे मशालींच्या प्रकाशात दुर्ग तेजाने झळाळला. राज्यभरातून शिवभक्तांची उपस्थिती. सोलापूरमध्ये नर्तकी पूजा गायकवाडच्या अडचणीत वाढ. माजी उपसरपंच गोविंद बर्गे आत्महत्या प्रकरणात कोर्टाने जामीन फेटाळला. महाड बाजारपेठेतील भदेसर साडी सेंटरला मध्यरात्री अचानक आग. 2 तासांच्या प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण, मोठे आर्थिक नुकसान. अतिवृष्टी बाधितांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली नसल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केली सरकारच्या जीआरची होळी. जीआरची होळी करून साजरी केली काळी दिवाळी. सिडको घरांच्या किमतीत घट न झाल्याने नागरिकांची बॅनरबाजी. ओ देवा भाऊ, 15 दिवसात घरांच्या किमतीत कमी करण्याच्या आश्वासनाचे काय झाले, असा सवाल नागरिकांनी बॅनरमधून केला उपस्थित. बॅनरवरून सिडको प्रशासन आणि मुख्यमंत्र्यांना थेट प्रश्न. दिवाळीच्या ऑनलाईन ऑफर लिंक पासून सावध रहा. खरेदीसाठी जाताना दागिने घरी ठेवावेत किंवा अंगावर असल्यास त्याकडे लक्ष द्या, जळगाव पोलिसांचं आवाहन. मथुरेतील बांके बिहारी मंदिरातील 54 वर्षानंतर उघडलेल्या तिजोरीत डोळे दिपवणारी संपत्ती, सोनं चांदीचे कलश आणि मौल्यवान वस्तू सापडल्यात. छत्तीसगडमध्ये बहिणीच्या प्रेमसंबंधाला विरोध करणाऱ्या भावाकडून तिच्या प्रियकराची निर्घृण हत्या. प्रियकर तरुणासह त्याच्या कुटुंबियांना मारहाण. 3 आरोपींना ताब्यात घेतलं असून चौकशी सुरू. रणजी ट्रॉफीमध्ये उत्तर प्रदेशकडून खेळणाऱ्या फलंदाज रिंकू सिंहची शतकी खेळी. आंध्र प्रदेश विरुद्ध खेळताना रिंकूची कामगिरी, कसोटीतही चमकू शकतो हे दिलं दाखवून.